हेची देवा पै मागत, चरणसेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा, जन्म होका भलते याती, परी न चुको हरिभक्ती, नामा म्हणे कमलापती, हेची द्यावे पुरता पुरती. देवाला अशी आयुष्यभर मागणी करणारे namdev maharaj किंवा वैकुंठी आम्हा नको धाडू हरी, वास दे पंढरी सर्व काळ असे विनवणी करणारे namdev maharaj, त्यांना आयुष्यभर चिंता वाटली ती एकाच गोष्टीची की देवाने जर आपल्याला मुक्ती दिली तर आपण कायमचे भक्ती सुखाला, संत संघाला, पंढरी निवासाला पारखे होऊ. आणि म्हणून नामदेवांनी मुक्तीलाही परते सर म्हणून दूर लोटून जन्मोजन्मी भक्ती सुख मिळावं, सत्संग मिळावा, पंढरी निवास मिळावा म्हणून महाद्वाराच्या पायरीची समाधी घ्यायची युक्ती नामदेवाने काढली. आणि पंढरपूरच्या महाद्वारात पहिल्या पायरीवर समाधी घेण्यासाठी ते उत्तरेत आणि विशेष करून पंजाबात प्रदीर्घ काळ वास्तव्य करून आपल्या अंतःकरण प्रवृत्तींना अनुसरून पंढरीच्या ओढीने पुन्हा महाराष्ट्रात आले आणि पंढरपूरला अंतकाळचे वास्तव्य करून राहिले. ज्या विठ्ठलाचा वियोग त्यांना क्षणभरही कल्पनेत देखील सहन होत नसे, त्या विठ्ठलाच्या प्रदीर्घ वियोगानंतर namdev पुन्हा पंढरपूरला आले. त्यांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि या वृद्ध काळात पांडुरंगाच्या दर्शनानं त्यांचं देहभान पारणायचं झालं होतं. आणि आता विठ्ठल रूपात विरून जाण्याची अंतिम इच्छा त्यांची झाली होती. आणि मनाच्या अशा उन्मनी स्थितीतच namdev महाराजांनी पंढरपूरला महाद्वाराच्या पायरीसी आषाढ वद्य त्रयोदशी शके 1572ला समाधिस्थ झाले. ती जागा म्हणजेच namdev पायरी होय. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या पूर्वेकडील द्वारास महाद्वार म्हणतात. या महाद्वारातून भक्त लोकांचा जाण्याचा अधिकच वर्दळ असतो. या महाद्वारापर्यंत जाण्यास अनेक पायऱ्या चढून जावे लागते. त्यातील पहिल्या पायरीस नामदेवाची पायरी असे म्हणतात. नामदेवांनी पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या अनेक भक्तांचे पाय आपल्या मस्तकी लागावेत म्हणून देवाजवळ या जागेची मागणी केली आणि त्या ठिकाणी समाधिस्थ झाले. आणि म्हणून या पायरीस नामदेवाची पायरी असे नाव पडले आणि हेच नामदेवाचे समाधीस्थान आहे अशी सर्वांची श्रद्धा आहे. रामकृष्ण हरी.